नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण बनवूया दैनिक टाचन वही, ती पण स्कॉपच्या नियोजनानुसार. तर हे बघा, झेरॉक्स काढलेले पेज आहे, यांना मी मोडून घेतलं, म्हणजे एका पेजवरती मागे पुढे होऊन चार दिवसाचं टाचन येणार. याला अशा प्रकारे फेविकॉलनं चिपकवून घेतलं बॉटम आणि प्रेस करून स्केलच्या सहाय्याने प्रेस केलं. प्रेस केल्यानंतर बघा पुन्हा एक आपल्याला जो प्रमाणपत्र लिहायला लागतो तो एक पेज त्या ठिकाणी लावला आणि जे चिमटे असतात त्या चिमट्यांनी त्याला घट्ट पकडून करण्यासाठी लावून ठेवलं आहे. त्यानंतर हे खरडा शीट येते मार्केटला, त्या मेजरमेंटनुसार खरडा शीट कापून घेतलं. आता मध्यभागी जे फोल्ड येतो आहे ते फोल्ड आपल्याला किती येते ते बघायचं आहे. सव्वा सेंटीमीटरची फोल्ड येते, त्याच्यामुळे ते घेऊन मी या ठिकाणी कापून घेतलं. कापल्यानंतर बघा आता आपल्याला मध्यभागी फोल्डिंग करायची आहे. ती फोल्डिंग करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारची कृती करावी लागेल. बघा तुमचं कवर जे खरड्याचं पाहिजे ते झालेलं आहे. या ठिकाणी आता ते टिकण्यासाठी ते फ्लेक्स पेपरचं कापड किंवा कोणतंही कागद जे ज्याला आपण म्हणतो कापड, ते फाटू नये यासाठी घट्ट लावून घेतलं. आता बघा हे टाचन तुमच्या समोर आहे, अत्यंत सुबक असं टाचन बनलं आहे आणि पूर्ण ते दोनशे पंचवीस दिवसाचं टाचन आहे जे तुम्हाला टिकेल आणि अत्यंत मजबूत होईल. बघा या ठिकाणी मी ते कापडाचे लहान लहान तुकडे लावत आहे ते जास्त दिवस टिकण्यासाठी. त्यानंतर हा बघा पेज जो मुखपृष्ठाचं समोरचं हेडिंग आहे ते करण्यासाठी या ठिकाणी लावलं. हे सुद्धा पेज मार्केटला मिळते, सगळ्या वस्तू मिळतात, फक्त स्वतः बनवण्याची इच्छा पाहिजे. बघा किती सुंदर दैनिक टाचन तयार झालं. त्यानंतर मागच्या बाजूंना एक लाल रंगाचं पेज आहे, तो न लावता तुम्ही साधाही पेज लावू शकता. आपल्याला जेवढं सुबक दिसण्यासाठी करू शकतो तेवढं करू शकता. या ठिकाणी बघा फेविकॉल चिपकवलं आणि साधा पांढऱ्या रंगाचं पेज मी मागच्या बाजूला लावलं आणि ते एक्स्ट्रा पेज कापून घेतलं. बघा दोनशे पंचवीस दिवसाचं टाचन तुम्हाला.